सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण ट्रॅफिकचे जे नियम आहेत किंवा जे ट्रॅफिकचे पोलिसाकडून जे दंड केले जातात तर ते दंड आणि शिक्षा याविषयी आज माहिती घेणार आहोत आपण. चालू वाहनाच्या टपावरून किंवा छतावरून किंवा बॉनेटवरून प्रवास करणारे कोणतीही व्यक्ती प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी रुपये तीनशे. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी बंद अवस्थेतील वाहन ठेवून वाहतुकीस अडथळा करणारी व्यक्ती टोविंग शुल्कासह रुपये प्रति तास पन्नास रुपये. विहित कालावधीत वाहन मालकाने निवास अथवा व्यवसायाच्या ठिकाणातील बदलाबाबत न कळविल्यास प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे. मात्र विलंब कालावधीच्या अनुषंगाने राज्य सरकार विविध रकमा विहित करू शकेल. विविध विहित मुदतीत वाहन हस्तांतरणाबाबत नोंदणी अधिकाऱ्यांना कळवण्यात असफल प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी रुपये तीनशे. तथापि राज्य सरकारने विलंब कालावधी संबंधित येत विविध प्रमाण लिहून देऊ शकतात. वाहन अनधिकृत फेरफार, वेगळ्या प्रकारचे इंधन वापरण्यास इतर बाबींचा समावेश. प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी रुपये तीनशे. तथापि राज्य सरकारने विलंब कालावधी संबंधित येत विविध प्रमाणात लिहून देऊ शकतात. गणवेशातील कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी चालकाकडे लायसन्सची मागणी केल्यास आणि ते सादर करण्यास असमर्थ ठरल्यास प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. कोणत्याही अधिकारी अथवा परिवहन विभागाच्या अधिकाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी वाहन वाहकाकडे अनुज्ञप्तीची मागणी केल्यास आणि ते सादर करण्यास असमर्थ ठर ठरल्यास प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. नोंदणी प्राधिकारी आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाहन मालक, चालक अथवा प्रभारीकडील पुढील दस्तऐवजांची मागणी केल्यास आणि ते दस्तऐवज सादर करण्याचा असमर्थ ठरल्यास वाहनाचे विमान प्रमाण विमा प्रमाणपत्र, परिवहन वाहन असल्यास त्याचे योग्यता प्रमाणपत्र आणि परवाना. प्रथम गुन्ह्यासाठी रुपये शंभर किंवा दुसऱ्या त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. गणवेशातील पोलीस अधिकारी अथवा परिवहन विभागाच्या अधिकाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी वाहन चालवणाऱ्या कोणत्याही व्यक्तीकडे पुढील दस्तऐवजाची मागणी केल्यास आणि ते दस्तऐवज सादर करण्यास असमर्थ ठरल्यास विमा प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र, वाहनचालक अनुज्ञप्ती, वाहनचालक लायसन आणि परिवहन परिवहन असल्यास स्वच्छता प्रमाणपत्र आणि परवाना. प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये.
मोटार वाहन अधिनियमात जेव्हा वाहनचालक किंवा वाहन आरोपी ठरतात आणि पोलीस अधिकाऱ्यांनी वाहनाच्या मालकाला विचारले असता चालक आणि वाहकाचे नाव, पत्ता आणि लायसन माहिती देण्यास असफल ठरले असल्यास दुचाकी अथवा तीन चाकी वाहनासाठी रुपये पन्नास आणि दुचाकी अथवा तीन चाकी वाहन वगळता दोनशे रुपये. जेव्हा एखाद्या मोटर वाहन अपघातात एखादी व्यक्ती जखमी झाल्यास किंवा त्यात तृतीय पक्षाची मालमत्तेची हानी झाल्यास चालक अथवा चालकाचे प्रभारी यांनी अपघातग्रस्ताला वैद्यकीय सहाय्य न केल्यास पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा जवळच्या पोलीस स्था स्थानकाने विचारले असता अपघाताबद्दल माहिती न देणे, विमा कंपनीला अपघाताबद्दल माहिती न देणे रुपये शंभर. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी योग्य नोंदणी क्रमांकाशिवाय किंवा सार्वजनिक अथवा बंद ठिकाणी बनावट नोंदणी खुणा दर्शवणे, नोंदणी न केलेली वाहनाचे त्यासाठी अर्ज केल्यास दाखवणे तीनशे रुपये. बारा महिन्याला बारा महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी इतर राज्याची नोंदणी खूण राखून वाहन बाळगणे रुपये शंभर. आवश्यक परवानगीशिवाय विशिष्ट कारणासाठी आरक्षित एखाद्या मार्गावरून अथवा एखाद्या भागातून वाहन चालवणारी अथवा वाहन चालवण्याची परवानगी देणारी कोणीही व्यक्ती तडजोड न्याय न्यायालयात पाठवले जाते. दुय्यम वस्तू अथवा प्रक्रिया वापरणारा कोणताही अपवाद उत्पादक शंभर रुपये. वाहनातील ज्या दोषामुळे अपघात झाल्यास शारीरिक अथवा आर्थिक नुकसान नुकसान होऊ शकेल असे एखादी दोषयुक्त वाहन अथवा ट्रेलर सार्वजनिक ठिकाणी चालवणारी अथवा चालवण्याची परवानगी देणारी व्यक् कोणतीही व्यक्ती मालक आणि मा चालकासाठी प्रत्येकी पाचशे रुपये. एखाद्या मोटर वाहा वाहनात अथवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी रस्ते सुरक्षा, ध्वनी नियंत्रण आणि वायू प्रदूषणासंदर्भातील विहित मालक मानकाचे उल्लंघन करणारे वाहनचालक अथवा वाहन चालवण्याची परवानगी देणारी कोणतीही व्यक्ती वाहनात बिघडलेला सायलेन्सर बसवणे मालक आणि चालकासाठी प्रत्येकी रुपये पाचशे. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी वाहन चालवणारे किंवा त्यास परवानगी देणारी धोकादायक ज्वालाग्राही वस्तूसंदर्भात मोटर परिवहन अधिनियम अथवा नियमातील तरतुदींचे उल्लंघ उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती मालक आणि चालकासाठी प्रत्येकी पाचशे रुपये. सार्वजनिक ठिकाणी वापरण्यास धोकादायक अशा स्थितीतील अथवा अशा प्रकारे निर्मिती निर्मित स्थितीतील मोटर वाहन अथवा ट्रेलर विकणारा, प्रदान करणारा, देऊ करणारा कोणताही आयातक अथवा विक्रेता रुपये तीनशे. टप्पा वाहतुकीद्वारे तिकीट अथवा पासशिवाय प्रवास करणारे अथवा मागणी करूनही तिकीट अथवा पास न दाखवणारी कोणतीही व्यक्ती रुपये दोनशे. एक टप्पा वाहतुकीचा वाहन जाणूनबुजून किंवा जाणीवपूर्वक प्रवासी भाडे घेऊन तिकीट न देणारा किंवा कमी मूल्याचे तिकीट देणारा किंवा जाणूनबुजून किंवा जाणीवपूर्वक तिकीट किंवा पास स्वीकारण्यास नकार दिल्यास किंवा अपयशी ठरल्यास रुपये दोनशे. परिवहन कर करारानुसार प्रवाशा प्रवाशांना घेऊन जाण्यास नकार देणारा लायसनधारक दुचाकी किंवा तीनचाकी वाहना वाहनांची बाब इतर बाबतीत रुपये पन्नास किंवा रुपये दोनशे. मोटर वाहन अधिनियम कोणत्याही व्यक्ती किंवा अधिकार प्राप्त अधिकाऱ्याचे निदर्श निर्देश न मानणारे किंवा अधिकारप्राप्त व्यक्तीच्या निर्देशाचे उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती रुपये दोनशे. आवश्यक माहिती लपवणारी किंवा खोटी माहिती देणारी कोणतीही व्यक्ती प्रवासी रुपये दोनशे. रेसिंग आणि गती चाचण्या तीनशे रुपये. कलम त्र्याण्णव किंवा त्याखालील नियमांचे उल्लंघन करून स्वतःला एजंट किंवा कॅनव्हासर असल्याचे भासवणारी कोणती व्यक्ती रुपये शंभर. स्वतः व्यतिरिक्त एकापेक्षा अधिक व्यक्ती वाहून नेणारे दुचाकी किंवा मोटरसायकल मोटरसायकलस्वार तीन व्यक्ती एका दुचाकीवर रुपये तीनशे. वाहनात अधिकृत हस्तक्षेप रुपये दोनशे. योग्य वाहन लायसन न बाळगता वाहन चालवणे तीन महिने शिक्षा किंवा पाचशे रुपये दंड. अल्पवयीन व्यक्तीने वाहन चालवणे तीन महिने किंवा पाचशे रुपये दंड. लायसन न बाळगणारे किंवा अल्पवयीन व्यक्तीला वाहन चालवण्याची परवानगी देणारी वाहन मालक किंवा प्रभारी तीन महिने किंवा एक हजार रुपये दंड. त्यानंतर इतर व्यक्तीला वाहन वापरण्याची परवानगी देणे, वाहन चालक लायसनधारक व्यक्ती प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. अपा अपात्र व्यक्तीने वाहन चालवणे किंवा वाहन चालक लायसन्ससाठी अर्ज करणे किंवा पूर्वी जप्त केलेल्या वाहन चालक लायसनामधील शेरे उघड न करता लायसन्सची मागणी करणे तीन महिने किंवा शंभर रुपये किंवा दोन्ही. त्यानंतर अर्ज किंवा एक प्रमुख मार्गदर्शन परवाना प्राप्त किंवा परवाना केले मित्रांनी केलेल्या पूर्वी आयोजित उघड न परवाना शोधत मार्गदर्शक म्हणून काम किंवा अपात्र मार्गदर्शन एक महिना किंवा शंभर रुपये किंवा दोन्ही. त्यानंतर लायसन्सशिवाय वाहन प्रशिक्षण शाळा चालवणे प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. जास्त गतीने वाहन चालवणे प्रथम गुन्ह्यासाठी चारशे रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी हजार रुपये. आपल्या कर्मचारी किंवा आपल्या नियंत्रणातील व्यक्तीला जास्त वेगाने वाहन चालवण्याची परवानगी देणे प्रथम गुन्ह्यासाठी तीनशे रुपये, दुसऱ्या किंवा त्या त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी पाचशे रुपये. वाहनचालक किंवा जादा भार पार पाड पाडण्यासाठी एक वाहन चालवण्यास परवानगी देतो किमान रुपये दोन हजार आणि जास्त भार कमी करण्यासाठीच्या शुल्कासाठी अतिरिक्त भारासाठी प्रति टन रुपये एक हजार. वाहनाचे वजन करण्यासाठी किंवा वजन करण्यापूर्वी थांबवण्यास किंवा त्यावरील भार काढण्यास वाहनचालकांना नकार देणे तीनशे रुपये.
वाहनाचे स्टेअरिंग व्हील डावीकडे असणारे वाहन संबंधित बदलास अनुकूल योजना उपलब्ध नसताना वाहन चालवणारी किंवा वाहन चालवण्याची परवानगी देणारी व्यक्ती प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. धो धोकादायक वाहन किंवा प्रोत्साहन पहिल्या गुन्ह्यासाठी सहा महिने किंवा रुपये एक हजार किंवा दोन्ही. संबंधित घटनेनंतर तीन वर्षाच्या आत दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी दोन वर्षे किंवा रुपये दोन हजार रुपये किंवा दोन्ही. मद्यपान करून अथवा अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली वाहन चालवणारी व्यक्ती पहिल्या गुन्ह्यासाठी सहा महिने किंवा रुपये दोन हजार किंवा दोन्ही. संबंधित घटनेनंतर तीन वर्षाच्या आत दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी दोन वर्षे किंवा रुपये दोन हजार किंवा दोन्ही. वाहन चालवण्यास मानसिक किंवा शारीरिकरित्या सक्षम नसताना तसे करणे, त्यास प्रोत्साहन देणे प्रथम गुन्ह्यासाठी दोनशे रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी पाचशे रुपये. विमा नसलेले वाहन चालवणारी व्यक्ती तीन महिने किंवा एक हजार रुपये किंवा दोन्ही. वाहतूक नियमांचे पालन करण्यात अपयशी चालक, पिवळ्या रेषेच्या लाल प्रकाशाने उल्लंघन, संकेत न देता मार्गिका बदलणे प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. विशिष्ट प्रसंगी विशिष्ट सिग्नल देण्यास अपयशी ठरलेला चालक प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुप तीनशे रुपये. विनिर्दिष्टित रस्ते भागात एस टी व्ही एस वेळेच्या निर्बंधाचे उल्लंघन करणे रुपये दोन हजार. आपल्या वाहनाचे नियंत्रण अन्य व्यक्तीला देणारा चालक, वाहतुकीच्या ठिकाणी अडथळा म्हणून बसणे प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. स्वतः व्यतिरिक्त एकापेक्षा अधिक वाह व्यक्ती वा वाहून नेणारा दुचाकी किंवा मोटरसायकलस्वार, ती तीन व्यक्ती एका दुचाकीवर प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. चालक आणि मागे बसलेल्या व्यक्तीने संरक्षणात्मक शिरस्त्राण न घालणे, हेल्मेट प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. एखादे वाहन किंवा ट्रेलर सार्वजनिक ठिकाणी सोडून देणारी किंवा त्यासाठी परवानगी देणारी कोणतीही प्रभारी व्यक्ती अनुचित आणि अडथळ्याच्या जागी पार्किंग प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. मालक टोविंग खर्चासाठी सुद्धा जबाबदार असेल. चालू वाहनात कोणत्याही व्यक्तीला चढू देणारी किंवा चढण्याची परवानगी देणारी कोणतीही वाहनाची वाहनाचा प्रभारी व्यक्ती प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. आवश्यक खबरदारी न घेता वाहन एका जागी थांबवून ठेवणारी व्यक्ती, तसे करण्यास भाग पाडणारी वाहनाची प्रभारी व्यक्ती प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये.
असुरक्षित रेल्वे क्रॉसिंग करताना खबरदारी घेण्यात अपयशी, प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. काही विशिष्ट प्रकरणात गाडी थांबवण्यात चालक अपयशी, प्रथम गुन्ह्यासाठी रुपये शंभर, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी रुपये तीनशे. वाहन चालवताना मोबाईलचा वापर, प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. माल मालवाहतूक वाहनात आसन क्षमतेपेक्षा जास्त व्यक्ती घेऊन प्रवास करणे, प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. ऑटोरिक्षा किंवा टॅक्सी ज्यासाठी जादा भाड्याची मागणी करणे, प्रथम गुन्ह्यासाठी रुपये शंभर, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. नंबर प्लेटशिवाय वाहन चालवणे, नंबर प्लेट प्रदर्शित न दाख दाखविणे, प्रथम गुन्ह्यासाठी रुपया शंभर, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी रुपये तीनशे. परिवहन वाहनातून ज्वालाग्राही आणि अत्यंत स्फोटक पदार्थ घेऊन प्रवास करणारे, प्रथम गुन्ह्यासाठी शंभर रुपये, दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यासाठी तीनशे रुपये. हे जे ट्रॅफिकचे नियम आहेत आणि ट्रॅफिकचे दंड आहेत ते तुम्हाला थोडक्यात समजलेच असतील. तर आप ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण काही वेळा पोलिसांकडून आपल्याला भीती दाखवली जाते आणि त्यांच्या पै खिशामध्ये पैसे कसे पडतील ह्याचा विचार ते सातत्याने करत असतात. त्याच्यामुळं जे काही नियम आहेत ते आपल्याला माहिती असले पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण आपल्यामध्ये बदल केला पाहिजे किंवा त्या गोष्टीची जी पूर्तता आहे ते आपण केली पाहिजे. तर हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, धन्यवाद. लोकांना हा व्हिडिओ पाठवा आणि जास्तीत जास्त जे कोणी लोक आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.